हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक सेवाभावी संस्था गडचिरोली वतीने या ठिकाणी जो कार्यक्रम घेण्यात आला, आज सकाळी हवन कार्य पार पडून एका भगवंताची रॅली काढून, रथयात्रा काढून या ठिकाणी चर्चासत्र सुरू आहे. या चर्चासत्रामध्ये स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, यांना माझा प्रणाम. सर्वांचे आई वाराणसी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिवाकरभाऊ ठेंगरेजी, संस्थेचे अध्यक्ष, त्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे या संस्थेचे उपाध्यक्ष, या संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालकगण, संचालिका, आमचे मामाजी गोविंदरावजी डोनाळकरजी उपस्थित, लांजी, बालाघाट, बाहेरगावून जेवढे मार्गदर्शक आले तेवढे सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. माझ्यासोबत आलेले माझ्या रामटेक परमात्मा एक सेवक संस्थेचे अध्यक्ष, सर्व मार्गदर्शक, आमच्या रामटेकवरून आलेले सर्व सेवक सेवकिनी, या गावातील, या विभागातील सर्व सेवक सेवकिनी, बालगोपाल, या गावातील नरनारी नागरिक, सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. आतापर्यंत चर्चा झाली, सर्वांनी सांगितलं. या सेवक संमेलनामध्ये संमेलनाचा अर्थ PI भाऊ उपराळेजीने सांगितलं, आपले विचार एकामेकाला सांगणे, त्याच्यातून रस घेणे आणि आपल्याला समोरची दिशा दाखवणे. आपण आपला अनुभव सांगतो, आम्ही दुःखात होतो, दुःखातून आलो, सुखी झालो, सर्व बरोबर आहे. परंतु आपण तो शिकलो पाहिजे. बाबांनी आपल्याला मानवता शिकवली आणि मानवतेचे गुण आहे. मानवाने मानवासोबत मानवासारखं वागलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आपण मानव धर्माचे सेवक आहोत. बाबाने खूप प्रयत्न केलं. बाबांनी 70 वर्ष काम केलं, मानव धर्माचं कार्य केलं, मार्गदर्शनाने सुद्धा काम केलं. आताच आम्हाला नखातेजी भेटले, गोंदियाचे भाऊ, त्यांच्या वडिलांनी सुद्धा बाबाच्या बरोबर चांगलं कार्य केलं. आमची सुद्धा मनातून इच्छा आहे नखातेजी की तुमच्या वडिलाला आम्ही रामटेकला एक दिवस नेऊ.
आमची भगवंताला सुद्धा विनंती आहे की एक दिवस त्या व्यक्तीने आमच्या सोबत आमच्या संस्थेत यावं. का? त्याचा उद्देश आहे. जो माणूस उद्देश ठेवतो तो एक दिवस सफल जरूर होतो. ठेंगरेजीने उद्देश ठेवला, संस्था बनवली, त्याच्या मागे त्यांचा उद्देश आहे की या विभागात, या ग्रामीण भागामध्ये, या क्षेत्रामध्ये एक पडीत क्षेत्र आहे. या गडचिरोली जिल्हा म्हणजे एकदम मागासवर्गीय क्षेत्र आहे, कमी याच्यात आहे आणि इथं काम धंदे कमी आहे. जर व्यसनी राहतील, अंधश्रद्धेत डुबले राहतील, ते लोक पूर्णपणे आपलं समर्थन म्हणजे चांगलं जगू शकत नाही. बाबाचा विचार त्यांनी बरोबर ठेवला. काही लोकांना वाटत असाल का ठेंगरेजीने चुकीचं केलं असेल, ज्यांच्या पायाच्या खालची जमीन जाते ठेंगरे भाऊ त्यांना वाटत, पण आपण चांगला उद्देश ठेवायचा आहे. भगवंत एक तुम्हाला साथ देईल. जो माणूस किती विरोधी असू द्या, भगवंत सर तुमच्या सोबत आहे. तुम्हाला कोणाची भिण्याची गरज नाही. भगवंत तुम्हाला साथ देऊन समोर काम केल्याशिवाय राहणार नाही. का? आमचे सुद्धा तसंच होतं. आम्ही तर नागपूरच्या जवळच आहोत, 50 किलोमीटर. आमच्या रामटेकला भरपूर लोक येतात, खूप हवा टाकतात, खूप हवा भरून देतात, पण जो भगवंतावर विश्वास ठेवतो त्याची हवा काढायला भरपूर वेळ लागतो. जर आपण चुकीचं करत नाही, आपण जे चुकीचं करू तर भगवंत आपल्याला सोडणार नाही. पण आपण चुकीचं केलं नाही तर भगवंत आपल्याला साथ देईल, कारण भगवंत सत्याचा साथ देते, चुकीचं कधी साथ देत नाही. आता भरपूरचे उदाहरण सांगले, आमचे वडीलधारी पूर्ण मार्गदर्शकांनी सांगितले, आमचे गुरुजी मथुरे साहेबांनी सुद्धा सांगितलं. 4 तारखेच्या जेवढ्या आदरणीय मार्गदर्शक आहे भैयाजी, 4 तारखेच्या तुमच्याकडे कार्यक्रम आहे, तुम्ही 3 तारखेला रात्री या आमच्याकडे. 3 तारखेच्या रात्री या, पहाटेला जा, 6, 6:30ला तुम्ही जा, म्हणजे तुम्हाला समजेल का रामटेकबद्दल काय आहे. आम्ही जे सांगून राहिलो, कारण आपल्या इथं लाईट असते, भाऊनी सुद्धा सांगितलं, उदाहरणात हिंदीमध्ये सांगितलं. उदाहरण कसं आहे, लाईट आपल्या घरी जो 10च्या लाईट असेल, 20च्या लाईट असेल, 50च्या लाईट, 100च्या जो लाईट आणतो आपल्याकडे, तो प्रकाश दाखवते. तो प्रकाश आपल्याला समजून जातो का हा किती पॉवरफुल लाईट आहे. त्याच्या लाईटाच्या उजेड आपल्याला सांगावं लागत नाही. हे सर्व दूध आहेत तर तुम्ही दही असाल, ठेंगरेजी लोणी असाल तर त्याच्यामध्ये कोणीतरी तूप असाल. ही क्षमता याच्यातूनच होते. दुधाची किंमत 10 रुपये, 50 रुपये, 40 रुपये लिटर असाल, दह्याची 80 रुपये असाल, त्याच्यापेक्षा लोणीची जास्त असाल, त्याच्यापेक्षा तुपाची जास्त असाल, वेळ लागत असते. सर्व याच्यात हिरे आहेत, फक्त त्यांना समजण्याची गरज आहे. आणि हे एक दिवस या संस्थेला समोर नेण्याशिवाय राहणार नाही.
हे संस्थेचे एक पाया आहे. आज यांनी एक प्रतिज्ञा घेतली पाहिजे, भगवंताला एक वचन दिलं पाहिजे. या विभागातील जास्त सेवक असतील असं माझा अंदाज आहे. इकडलेच आहे सेवक जास्तीत जास्त 60%, 70% इकडले असतील. बाहेर जाऊन आम्ही जमी कमी आलो, आमच्याकडे 7-8 गाड्या चालव, पण तेवढ्या याच्यातून आम्ही तुम्ही जास्त आहात. तुमचं एक कर्तव्य आहे की आपण कच्चीच्या असो पक्कीच्या असो या संस्थेला सामोरं नेण्याचं काम आपलं जर आहे तर आपण आपली जिम्मेदारी समजून आम्ही एक परिवार जोडलं पाहिजे. पुढच्या एका वर्षामध्ये जर कच्चीच्या एका सेवकाने एक एक परिवार जोडला, आज जरी जवळपास आपल्याजवळ 500 सेवक असतील तर पुढच्या वेळी 1000 झाल्याशिवाय राहणार नाही, 1000 असतील तर 2000 झाल्याशिवाय राहणार नाही, 2000 असतील तर 4000 झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला कोणाला मागण्याची गरज नाही. आपण नवीन नवीन लोकांना जोडा, नवीन जे दुःखी असतील, व्यसनात असतील त्यांना जोडण्याचं काम करा, त्यांचा परिवार सुखी होईल. जेव्हा त्याचा परिवार सुखी झाला तर आपल्याला बाबाला काही देण्याची गरज पडणार नाही. बाबा आपल्याला सांगाल, मी हेच तर सांगितलं होतं, तुम्ही सुधारले. बाबा आपले काही रिलेटिव्ह नव्हते, आपले रिश्तेदार नव्हते, ते सुधारले, त्यांच्यावर दुःख होतं म्हणून ते सुधारले, त्यांच्यासाठी प्रयत्न केला. पण त्यांनी विचार केला की या देशात, या गावात, या नागपूर जिल्ह्यामध्ये कितीतरी लोक दुःखी आहेत, त्यांनाही सुखी करण्याचं काम माझ्यावर आलं पाहिजे. तेव्हा बाबांनी ते काम केलं, भगवंतांनी त्यांना साथ दिली. आणि आमच्यासारखे जंगलीतले माणसं, लोखंडाचे माणसं, ज्याच्या डोक्यामध्ये पूर्ण लोखंड घुसला होता त्याला सोन्याचा स्पर्श झाला, ज्ञानाचा स्पर्श झाला, आमच्यासारखा हिरा झाला. हे या परमात्मामध्ये तुमच्यासारखे हिरे आज आम्हाला दिसले, याच्यापेक्षा मोठे भाग्य आमचे काय होऊ शकते. ज्या व्यसनात होते त्या व्यसनाच्या लोकांना एखाद्याचा सत्कार झाला का? एखाद्याच्या अंगात त्याचा सत्कार केला का आपण? कोणाचा सत्कार करत नाही. परंतु आज पहा, तुमच्यासारखे हिरे आम्हाला भेटले, तुमच्यासारखे परिवार भेटले, याच्यापेक्षा आम्हाला अधिक का पाहिजे? जे आमची लायकी नव्हती त्याच्यापेक्षा आम्हाला चांगला सन्मान दिला. की बाबांनी एवढी मोठी चांगली कृपा दिली, याच्या सोनं संधी करण्याचे काम आपलं सर्व सेवकांचं आहे. म्हणून आपण सर्वांनी एकच विचार ठेवायचा, आम्ही दुःखी तर होतोच, आम्ही सुखी झालो, त्याचप्रमाणे लोकांना सुखी करण्याचं काम करावं. इमानदारी असली, आपल्यात इमानदारी जरी असली, तुमच्या गडचिरोलीला एक आदेवार साहेब होते DYSP रामटेकला, त्या आदेवार साहेब DYSP police डिपार्टमेंटला होते. आम्ही तेव्हा लग्न सोहळा केला, त्या लग्न सोहळ्यामध्ये गाई मरण पावल्या होत्या 20-22, माझ्यावर पण केस लागली होती. त्या DYSP सांगितलं, तुमचं काही आहे का बाबा? म्हणून नाही.
पण त्याने सांगितलं, तू इमाने इतबारे सांगून राहिला, बरोबर समजते. ते पोलीसवाल्याच्या डोळ्यामध्ये समजत होतं त्यांना. आपल्याकडे चेहऱ्यावर पाहिलं त्याला अर्ध अर्ध समजून जात होतं. त्यांनी सांगितलं, साहेब, असं अशी गोष्ट आहे. पूर्ण समजले ते आणि त्यांनी सांगितलं, तुझे काही होणार नाही, तू फक्त जमानत घ्यावं लागेल कोर्टात. म्हणलं, एकदा घ्यायला लागेल. मी जमानत घेतली. त्याच्यानंतर सांगितलं, इमाने इतबारे काम केलं, मी डिपार्टमेंटने काम केलं, माझे दोन्ही मुलं डॉक्टर आहेत. चांगल्या पोलीसवाल्याचे पोरं चांगले अधिकारी बनतात, नाही तर कितीतरी पोलीसवाल्याचे पोट्टे पाहतात, चोट्टे आहेत, है ना? उपराळे बराबर है. तुम्हारा लड़का भी, तुमने जो बोले अभी तुम्हारे लड़के को मैंने देखा नहीं, मगर तुम्हारे लड़के भी बड़े होंगे तो अच्छे डिपार्टमेंट में होंगे, तो मैं समझ सकता हूँ कि तुमने भी बहुत ईमानदारी से काम किया. अगर तुम्हारे लड़के गलत होंगे तो तुमने क्या किया हम नहीं बता सकते. तुमचे मुलं जर आले असेल एखाद्या मुलाला उभं व्हा. आहे का तुमचा मुलगा? आहे का? उपराळीचा मुलगा आलाय का? मराठी समजा, मराठी. उपराळीचे का लड़का आहे का? लड़का बाहेर गेले. कसं आहे, जे चांगले असतात त्यांचे मुलं चांगले असतात. ज्याच्या घरी संस्कार चांगले त्यांचे संस्कार आहेत त्याच्या घरी पडते. आणि म्हणून आपल्याला बाबांनी सर्व काही शिकवलं आहे. हे सर्व शिक्षण आता भरपूर आहे. आपण आपल्या मुलांना चांगलं उच्च शिक्षण द्या. इथं डॉक्टर वगैरे भरपूर कमी येतात. या मार्गामध्ये कमी शिकलेले येतो आपण. अंधश्रद्धात, व्यसनातून भरपूरसे कुजले काजले आपण, फाटले फुटले लोक आपण या मार्गात आलो. आपण चांगले झालो. आपण चांगली एक चादर बनली आपलीवाली, एक नवीन फळी तयार झाली. या फळीला सजवून सनीने आपलं चांगलं काम करावं आणि याच्या सजवल्या याच्यात कुठे डाग पडणार नाही याची कल्पना आपण आपल्या मनात ठेवून चांगलं कार्य करावं. आणि याच्यातून, या फळीतून नवीन फळी तयार व्हावी यासाठी आपण आपल्या मुलांना मुलींना चांगलं उच्च शिक्षण द्या.